आपण हक्काच news channel Sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. वाढदिवस साजरा करण्याचा अनोखा उपक्रम, गणेशभाऊ गोतमारे यांच्या पुढाकाराने स्मशानभूमीची स्वच्छता. सामाजिक कार्याची ओळख निर्माण करणारे सोनाळा येथील प्रतिष्ठित नागरिक, सधन शेतकरी तथा भाजपा ओबीसी आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष गणेशभाऊ गोतमारे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त एक आगळावेगळा उपक्रम हाती घेतला. एक सप्टेंबर रोजी त्यांच्या वाढदिवसानिमित्त टुनकी रोड बसस्टँडजवळील स्मशानभूमीत मोठ्या उत्साहात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. गणेशभाऊ गोतमारे एका अंत्यसंस्कारासाठी स्मशानभूमीत गेले असता तेथील अस्वच्छतेचे चित्र त्यांच्या नजरेस पडले. त्याक्षणीच वाढदिवसासारख्या खास दिवशी गावासाठी काही वेगळे करण्याचा संकल्प त्यांनी केला. त्यानुसार स्मशानभूमी परिसरातील वाढलेले गवत, काटेरी झुडपे व इतर कचरा कार्यकर्त्यांच्या मदतीने काढून स्वच्छ व सुबक स्वरूप देण्यात आले. या उपक्रमात भाजपा संघपरिवाराचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. कार्यकर्त्यांनी देखील गणेशभाऊंच्या प्रेरणेतून अशा समाजहिताच्या कार्यात स्वतःचा वाढदिवस साजरा करण्याचा निर्धार व्यक्त केला. या प्रसंगी भाजपा जिल्हा चिटणीस प्रमोदभाऊ गोसावी, माजी जी प सदस्य प्रमोदजी खोदरे, भाजपा शिक्षक आघाडी जिल्हाध्यक्ष प्रकाश बोदडे, भाजपा सर्कल प्रमुख प्रदीपभाऊ भुतडा, किसान आघाडीचे संतोषभैया जयस्वाल, जिल्हा कार्यकारिणी सदस्य सुधीरभाऊ लव्हाळे, जानराव गोरे, सत्तूभाऊ टेलर, रमेशभाऊ खोकले, प्रकाश गोतमारे, शहराध्यक्ष प्रवीण ढोरे, प्रशांत केते, रवी इंगळे, ऑटो युनियनचे संदीप पोटे, किशोर लहुकार आदींसह अनेक कार्यकर्ते उत्साहाने उपस्थित होते. सामाजिक जाणीवेचा आदर्श उपक्रम राबवून गणेशभाऊ गोतमारे यांनी वाढदिवस साजरा करण्याची नवी दिशा दाखवली आहे. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता मुख्य संपादक, सोनाळा.
यांच्या वाढदिवसानिमित्त एक नवीन उपक्रम उन्हाळ्यामध्ये आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी मित्रमंडळ, सर्व कार्यकर्ते यांनी राबविला आहे.
मित्रपरिवारानं अ, एक स्वच्छता अभियान म्हणजे स्मशानभूमी स्वच्छता अभियान हा एक कार्यक्रम अ, सुरुवात केली. त्याबद्दल पूर्ण माझ्या मित्रपरिवाराचे अ, तसेच सोनाळा वासियांचे अ, मनपूर्वक अ, आभार आणि धन्यवाद मानतो.
आपण हक्काच news channel Sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.